व्यक्त करत शक्तीपीठ महामार्गाच्या बद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत निश्चितपणे शेतकरी वर्गाचा काहीचा विरोध आहे ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या बरोबर चर्चा करून काय मार्ग काढायचा का पुढचा रूट बदलायचा असे पण साधारण चर्चा चाललेली आहे तिकडून निघताना तिकडून जास्त कुणाचा विरोध दिसत नाही परंतु जसा जसा तो आपल्याकडे येतो सांगलीमध्ये कोल्हापूरमध्ये किंवा नंतर तो खाली जाणार आहे त्यावेळेस मात्र कोल्हापूरमध्ये सांगलीमध्ये आपला जो लहान शेतकरी आहे ज्याची पूर्णपणे उपजीविका त्या शेतीवरच अवलंबून आहे त्या लोकांचा मात्र विरोध आहे पण ह्याच एअरपोर्टला मुख्यमंत्री ज्यावेळेस आले होते तेव्हा असाही वर्ग काही भेटलेला आहे की आमचा पाठिंबा आहे आता कुठली नवीन गोष्ट विमानतळ असू द्या नवीन सिटी आपण डेव्हलप करतो तेव्हा असू द्या धरण करतो तेव्हा असू द्या रस्ते करतो तेव्हा असू द्या काही जणांचा सपोर्ट असतो काही जणांचा विरोध असतो त्यामध्ये आतापर्यंत तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो समृद्धी महामार्ग करताना पण प्रचंड मोठ्या प्रमाणावर विरोध होता परंतु तो काही इतका बागायतातनं गेलेला नव्हता आता मात्र आपल्या भागात तो बागायतातनं जातो मुळात आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अल्प आणि अत्यल्प उधार शेतकरी हा मोठ्या प्रमाणावर आहे त्याच्यामुळे त्या वो पीड़ा ते जी है, है, तो पिढ्यान पिढ्या त्याची काळ्याची सेवा करतोय कसतोय पिकवतोय मुलाबाळांचा सांभाळ करतोय त्याचं ते, ते उपजीविकेचं साधन आहे आणि त्याच्यामुळं त्या ज्यांचा विरोध आहे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढची पावलं सरकार कुणाचंही असलं तरी टाकता येत नाही त्याच्यातनं चर्चेतनं मार्ग करावा